चला मग गाईज, आजची सुरुवात इथे झालेली. हाय माऊलीचा मोबाईल सुद्धा बनवलाय खोपोली. शुभ सकाळ गाईज. सो जय एकवीरा. आजचा आहे म्हणजे दुसरा दिवस. तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या Saahil Mhatre vlogsला. आणि हल्ली गोष्ट अशी आली की भाई माझा जो मोबाईल होता, मोबाईलचं सुद्धा ना, मोबाईलसुद्धा जो चार्जिंगचा पॉईंट आहे ना, तर एवढे दिवस एवढा काही खराब नव्हता आलेला, म्हणजे होता खराब बट एवढा नव्हता. बट काल रात्री भाई पूर्ण तो खराब झाला चार्जिंग पॉईंट, आणि त्याच्यामुळे मी कायच करू शकत ना, कोणाचा मेसेज बघून ना कॉल करू शकत. भाई एवढी लय वाईट वाटते. बट आता काय करू, मला तर असं आलेलं मी रात्री घरी जाऊ सकाळची उठून आणि परत येऊ, कारण व्लॉग is important. But नंतर मला नको, चांगलं नाही, मित्र आहे समजवलं मला, नको जाऊ एवढं रात्री, म्हणून मी नाही गेलो. आणि आत्ता म्हणजे सकाळी वाजले तर म्हणजे 4:30, 4 वाजता उठलो, 2 वाजता रात्री झोपलेलो. माझा तर मूडच नव्हता भाई, मला असं वाटलं घरी जाते मी. बट आई एकवीर आहे सोबत, आता तिने तिकडनं आई एकवीरचं काय विचार आहेत काय माहिती. जायचं आता फक्त. आता व्लॉग तर भेटतील कधी माहिती आहे तुम्हाला सर्वांना, तर म्हणजे आपले पालखी जेव्हा पोचेल आणि मी घरी येईन तेव्हा सगळ्यांना व्लॉग भेटतील. आणि तुम्ही जर बघत असाल तर भाई प्लीज चॅनलवर नवीन येतात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉग पूर्ण बघा गाईज, पूर्ण बघा, थोडा पण स्किप नका करू, कारण तुमच्या एक एक सपोर्टची खूप गरज आहे तुम्हाला. तर चला मग आता जय मल्हार बोल हो दो एकविरा माते की होय माऊलीचं. चला मग गाईज, आजची सुरुवात इथे झालेली आहे आपली. एकविरा माते की होय माऊलीचा
एकविरा माते की
जय. जय.
चमत्कार
हाफ टी शर्ट घातले ना आणि आता थंडी लागते.
अरे अंधारे पालखी घेऊन आईची हे निघालो र, अंधारे पालखी घेऊन आईची निघालो आम्ही बघ कारल्याला, निघालो आम्ही बघ कारल्याला. नाचू गावांची पोरी पोरा, दिवे गावांची पोरी पोरा, नाचू गावांची पोरी पोरा, दिवे गावांची पोरी पोरा.
एकविरा माते की ओय माऊलीचा
जय. उदो उदो.
गाईस आता चाललो आणि तोंडाशी वाफा निघता वाफा. आणि ना गोष्ट अशी आहे, माझी मेमरी कार्ड आता पूर्ण भरलेली आहे. आता बघूया, let see पुढचा शूट करायला भेटतंय का नाही.
ए भाई, साहिल साहिल याला घे ब्लॉग मध्ये, येऊ, जास्त पला दे इकडे. लाईट पण म्हणून घ्यायला घे.
आपल्याकडं फुल लाईट आहे, टेन्शन not.
हा, हे आपला राज मडवी राणालगावचा सुपुत्र, बघू शकता कसा आनंद येतोय पालखीचा. राज, कसा वाटतोय तुला?
ये भाई तू गया, भाईनी पण माझ्यासारखा गेलाय. बरं की थंडी लागते कानाला. बाय बोल की.
भाई, कसा वाटतोय तुला पालखीचा?
भाई फुल थंडी आहे, मजबूत थंडी.
असं तसं बोल ना.
याने ना तरी फुल स्लीव घातलं बितलं. आणि मिनी बघ आई, मी तर काय कपडेच नाही आणलं बघा, नाद नाही करायचा भाई. मनाची पालखी निघाली कारल्याला, आई माऊली तुझी. ए चलो भागो.
वीरा माते की बोल ना भाई.
कुठले जाय, कुठले कुठले?
भिवंडी हायवे दिवे.
भिवंडी. ए ना, ए थांबव जरा, नाचू दे आम्हाला. ए नाचो. ए डोंगरावरी. ए एकविरा आई तू डोंगरा.
लाज भाई काय नाचतच नाही.
एकवीरा आई गो पाठीशी उभी आई.
उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई गो. बाया आहे रुमागदा बाया बाया गदात बाया आहे रुमागदा. नाच. ए ए ए तिकडे तिकडे पुढं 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 ए पुढं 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 पुढं. नाचा आता. पहिल्या दिवशी बायाचा माणूस, पहिल्या दिवशी बायाचा माणूस, पहिल्या दिवशी बायाचा माणूस, बायाचा माणूस का दुसऱ्या दिवशी बायाचा माणूस, बायाचा माणूस का दुसऱ्या दिवशी बायाचा माणूस. लादी डायरेक्ट एक लादी पावभाजीला मिसल पाव आहे गाईस, फुल मजा. मला खपवला पण
मिसल पाव.
खपला
नाही, ही भाजी नाही, ही मिसल पाव.
पण या खपला.
हे नाही आहे.
हे नाही, ही वेगळी आहे.
असं आहे काय?
या यशा केलेल्या आपल्याला.
अच्छा, मिसल पाव सगळा सगळ्यांचा खाऊन झालाय. मी पण खाला, एक नंबर झालेला भारी.
काढलास का तुम्ही बटन दाबिलीच नसती.
ही बघा चालू आहे. काय आई तुम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की एलकोट एलकोट प्रमोद नाईक.
उदो उदो जय जय. आयलो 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 आयलो. एकवीरा माते की
एकविरा माते
जय.
तुमचा दरवाजा आहे ना, त्यांचा दरवाजा करा.
यो जे यो जे यो जे यो पाणी जे पाणी पितो.
धर्म झाला धर्म.
काल्या काय गेला?
अध्यक्ष काय पण माननीय अध्यक्ष महाशय पूज्य गुरु वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, कसला बालमित्र
काल्या चालता नाही. याला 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 त्यांच्या फेकून देऊ आज. एकटाच असते.
ये मामूस ये आयस मामूस ये. जा जा जा.
बोलला का पाणी?
पहिलं काही या बी आहे का तू काय आकाचा काय या आहे का बँड बिंड होती?
विषय महत्वाचा. याला गाणं त्याला गाण्याचा अर्थ काय सांग मला.
ना तो सोशल
ए तो आला होता कधी गावात?
ना राणामध्ये आलो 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 आलो.
पाहिलं होतं आमचं घर वगैरे?
नाही ना, घर नाही पाहिलं तुमचं.
नाही, यांच्या घराकडे एकदा नजर मारा का.
नक्की ते कुठे कमानीमधनं आलो की कुठे याचं?
हो बर, कोलीवाड्यात आला ना, सुरेश बालाचं नाव सांगायचा डायरेक्ट घरा.
कोलीवाडे हनुमान मंदिर.
नक्की सुरेश का वाला?
आता बरोबर बोलला.
अरे मग तू नावच तसं बोलला ना.
ए हसू नको, हसू नको जिंदा, आता सांगा.
मग मी घेतल्या बोलला मला चला.
कोण कोण?
मी या
ए पण तू त्याच्यात का मागं लागलाय?
काय ना
तू त्याच्यात का मागं लागलाय?
कोणचे
असंच आवडतं.
हा मामाशे बोरे का मामाशे बोरे आत्याचा बोरा मोठे आत्याशे बोऱ्याला जरा तरी लाज वाटायला पाहिजे.
मामाचे बरं
हे बघ
लाज लाज वाटत.
हा अरे आले दिवशी इतरला पण नाही एकदा पण बोल.
मामाचा पोर आहे.
हा
हे असं आत्याचं बोर, हे
तुम्ही आम्हाला आणले,
बारका कोण?
मोठं, हे मोठं काय जावई आतमध्ये झोपले,
जाऊ तुम्ही जावा त्यांचं.
मी टोपी घेताना झोपता पहिले.
जावई आतमध्ये झोपले.
पाणी वाला पाणी पाणी वाला पाणी वाला पाणी वाला पाणी वाला.
ए एक पण दिवस जेवलो नाही समजलं ना?
हा
गंडव गंडवते गंडवते ना,
बाहेर तिन्ही दिवस बाहेर खाल्ले. काल पण जेवलो नाही.
काय घाला काल बाहेर?
गंडवते ना.
काल पण बर्गर खाला, आज पण बर्गर खाला.
आज काय घाला? मॅगडी.
तो मोन्या फोन करून बोलते या मॅगडीला जमल्यावर बर्गर भेटणार आहे. आतमध्ये गेल्यावर ऑर्डर द्यायचा पत्त्या नाही.
ए याने मारला.
त्याचा आंबो तिकडे सांगते माझ्या आवरत
माझ्या
कर बापाचा फोन. बापूस आमचा पुरे गेला. कोण बापूस? पाम्या.
कोण पाणी फेकते? कोण पाणी फेकते? चिंतन मोबाईल फेकल मोबाईल.
दिवा बॉटल फेकली बघ.
चिंतन नालाय का?
आम नको आपला अमृत आहे, अमोल मोबाईल फेकतो तर.
याने अख्खी वाली काढत येत नाही बघ.
तर गाईज इथं आता आम्ही आलेलो जिथे आपण दुपारचा जो जेवण होता ना दुसऱ्या दिवशीचा तो केला. आणि इथे बघू शकता गणपतीचं मंदिर आहे, श्री गणेशाय नमः लिहिलं आहे. एक नंबर मस्त गणपतीचं मंदिर आहे. आणि इथे बघू शकता मोरेश्वर, मोरेगाव, चिंतामणी, सिद्धिविनायक, मग महागणपती, मग परत विघ्नेश्वर, सगळे गणपतीची अशी नावं लिहिलेली आहेत. आणि बाई लय भारी वाटतंय, एकदम थंडावर आहे, लय भारी वाटतंय. पोरं इथं झोपलेली जेवण वगैरे करून, लय भारी वाटतंय. आणि चला आता मी निघतोय, भेटतोय डायरेक्टली पुढे. बाय अभी फुल चार्जिंग. गाईज फायनली मोबाईलसुद्धा बनवला आहे, खोपोलीला आलो आहे. हे बघा बनवून घेतलाय मस्त की चालू झालेला आहे, पण 1% चार्जिंग, आता चार्जिंगला लावतो. आणि भाई फोटो पण कसं भारी वाटते, एक नंबर पालखीला घेतलेला.
एक एक एक
गाइस इधर कंटेंट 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 मिल रहा है इधर, तुम्ही आगे आओ इधर कंटेंट.
नाही नाही, लाईव्ह आपण. कौन बनेगा करोड़पति? कौन बनेगा करोड़पति? अगला सवाल, अगला सवाल, अगला सवाल, अगला सवाल, अगला सवाल, अगला सवाल.
ए स्टार्टिंग से
त्याला सगळं येते,
याला इच्छा, अगला सवाल.
सगळं सगळं येते त्याला.
क्वेश्चन कोण विचारतोय?
अगला सवाल.
क्वेश्चन कोण विचारतोय तू?
इकडे.
आर्यन नाही
चौगुलेंगे शाटू इकडे.
अरे जवाला झाला ये.
ए यो भाव्या बोलत, भाव्या भाव्या
गाईज या काय सीन, सगळीच घाबरताना याला एवढं काय बेकार प्रश्न विचारणार आहे ह्यो?
चालू ठेव, चालू ठेव.
घे नाही बोला ना कोणतरी.
तू एकदा घे, एकदा घे.
मला नको बाई, मी काढणार आहे.
ए आर्यन, उचल त्याला इकडे आण ना.
ए आता प्रश्न विचारतोय गाईज बघा.
तो बोलतच नाही समोर, मी प्रश्न करेन उत्तर दिला पाहिजे.
ए ए ए उत्तर द्या रे, उत्तर द्या रे.
याला येते सगळा.
याला येते काय? याला तरी येते. याला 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 ए याला नाही.
मला नाही येत, मला नाही. बोललो ना, निला लाल.
तो ते की नाही एकदा एक एक
तू आहे, एक एक बोल, तू बोल. हा, उंट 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 उंच उंची शेपूट लय मोठी आहे.
ए एकच विचारेन, तू बोल ना, आपण एकच विचारेन, कुठला बोलू?
हा, बोल. निला लाल
तो नाही तोते की चोच तुटी तुटी चोच का तोता.
झाले. काय?
तोते की चोट तुटी तुटी.
ओय ओय
तोते की चोच तुटी तुटी चोच का तोता.
काय परत बोल.
तोते की चोच तुटी तुटी चोच का तोता.
कोणची चोच तुटली?
तोते की तो चोची.
वा बेटा वा बेटा. नाही नाही, तुम 50,000 ची चुकले.
<laughs>
ए काय काय काय, परत बोल परत बोल परत बोल.
हे नको, याला कॅन्सल करा, प्रेक्षक नाही.
बरोबर.
त्याला जाऊन त्याला
ए आला, ए यो जाम हुशार आहे, यो जाम हुशार आहे. टॉपचा टॉपचा. मग तू उपटायची ये ना.
गाईज आता कावला उड गेला, कावला उड.
ए मारी नाही का पण?
ए मारी नाही, ए मारी नाही, मारी नाही, मारी नाही.
ए प्रश्न प्रश्न
मोदीच घ्यायचा.
घ्या चला, कावला उड.
जवरे बाद होतील जवरे.
ए बाहेर निघायचा, बाहेर निघायचा, बाहेर बाहेर निघायचा.
जो बोलणार नाही
तो बाहेर डायरेक्ट.
कावला उड, चिमणी उड, पोपट उड, उडवणार नाही तो. हा पहिलेच सांगता हा, जो सगळेही उडवा.
मला ऐकायलाच नाही.
जोरात बोल.
आवाज नाही येत. कावला उड, चिमणी उड, कुत्रा उड.
पहिलाच गेला, पहिलाच गेला.
यो गेलेला आहे, पहिला आउट झालेला आहे.
पहिला मान करे आप.
ए तो प्रश्न विचार झाला.
कुठला?
नीला नल लाल
मला नाही जमत, मला जमत नाही.
ए नीला नल लाल नल.
हा त्याला सांग, बोला.
नीला नल लाल नल.
पहिले बोलून दाखव.
तो बरोबर बोलल.
कॅमेरा बंद झाले.
हा तो चालू आहे.
ठीक आहे, बोल.
अरे पहिले विचार काय.
नीला नल लाल नल.
नीला नल लाल नल.
पाच वेळा.
नीला नल लाल नल. नीला नल लाल नल.
ए चला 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 गाईज, आता अरे जेवण झालं आहे. ए ए सोड, ए आउट टू आउट टू out. ए एकदा एक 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 क्लास एक क्लास होऊन जाऊ दे, चल.
चिमणी उड, पोपट उड, मोर उड, बदक उड, कुत्रा उड, कावला उड, चिमणी उड, घार उड, मोदक उड.
हे धर त्याला, धर, हे धर त्याला.
मोदक उडवले तरी.
गाई जेवण झालेलं आहे आणि त्यांना जेवायला नाही दिलंय म्हणून बघा कशी साईडला बसली. काकू सगळ्यांचा लक्ष देतात, कोण जेवला नाही जेवला. ही बघा लगेच खीर बीर घेऊन खावाला. अरे देवा रे, कोण आहेस तू? वळखत नाही आम्ही, आम्ही वळखत नाही तुला. Bye bye. जेवण बरं आहे ना? कसं आहे जेवण? कसं आहे? चुम्मा. गाईज जेवायला या. आता जेवण आहे म्हणजे बघा छोले, भाकरी, भात आणि गुलाबजामुन आणि खीर सुद्धा आहे. मला जेवासा वाटत नाही म्हणून हे बघा, हिनी बघा एवढा एवढा जेवतोय बाबा, पोट संपला. ती जेवली नाही, ती खीर बाबा खीर खाता. दे दे इकडं. भाई पण आपला जेवताना हा, दाखवून दाखवून खाताव काय ते हसतात बघ कधी. समजने वाले को इशारा कॉफी.
कॉफी आहे हा.
ते हसतात बघ किती काय.
आडवी जयवन नवा ऊपर वाले की मिली है दुआ नमो.
नामच्या बायातून छंद गे बायातून.
ए! तर गाईज तुम्ही बघू शकता हे बाबा आहेत. तर बाबाही आपले सर्व जेवढे पण तुम्हाला मंडळी आहेत ना आपले पालखीमधले, सगळ्यांची सेवा केलेली आहे खूप, आणि माझी सुद्धा, कारण माझे पाय खूप दुखत होते आणि बाबांनी मालिश वगैरे एकदम मस्त केले. ते डॉक्टर आहेत, डॉक्टर आहेत ना तुम्ही? तर डॉक्टर आहेत आणि खूप भारी वाटलं बाबा एवढं प्रेम दिलं, कारण माझं एवढं पाय दुखत होते, सगळ्यांचे पाय दुखत होते, सगळ्यांची सेवा केली खूप, गोळ्या वगैरे सगळं सगळं घेऊन आले ते आणि सोबतच ठेवले. Thank you so much. तर गाईज आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. आज व्लॉग एंड करतोय तर म्हणजे खोपोलीमध्ये, आणि भेटूया डायरेक्टली उद्या. उद्या आपला नवीन प्रवास चालू होणार आहे. नंतर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या तुम्ही आणि तुमच्या घरच्यांसुद्धा. लव्ह you all. चला.